प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रडीचा डाव कोण खेळतंय असा प्रश्न आपल्या सर्वांना उपस्थित झाला तर त्यात नवल नाही. लोकसभेची निवडणुकीची सांगता होत असताना ह्या निवडणुकीच्या प्रचाराची जी रणधुमाळी सुरू आहे त्याचा शेवट होत असताना कशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रडीचा डाव खेळला जातोय, कशा पद्धतीनं महाराष्ट्राची जी राजकारणाची खिचडी झालेली आहे त्या खिचडीला इमोशनल तडका दिला जातोय. आपण पाहतोय मित्रांनो, प्रत्येक राजकारणी हा इमोशनल करतोय. कोण बोलतोय माझी शेवटची निवडणूक आहे, मला मतदान करा. कोण म्हणतोय साहेबांचं वय झालं, साहेबांना मदत करा. कोण म्हणतोय पठ्ठ्यांनी चांगला अश्रू काढले, ते त्याची नकल करतायत आणि सांगतायत हा रडीचा डाव खेळतोय. अनेक नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, उमेदवार हे मतदारांना इमोशनल करतायत, भावनिक करतायत, भावनिक साथ घालतायत आणि सांगतायत आम्हाला लोकसभेच्या ह्या रणांगणामधनं विजयी करा, संसदेमध्ये पाठवा, तुमचा प्रतिनिधी, तुमच्या हक्काचा प्रतिनिधी आम्हाला संसदेमध्ये आमच्या रूपानं पाठवा, अशी विनवणी, आव्हान, विनंती करतायत. मित्रांनो, ही सर्व मंडळी यांनी एकेकाळी एकमेकांबरोबर काम केलेलं आहे. ही सर्व मंडळी नातेसंबंधामध्ये आहेत. ही सर्व मंडळी एकमेकांचे सगळे सोयरे आहेत आणि ही सगळी मंडळी एकाच घरामध्ये आहेत. एकाच घरात नातेसंबंधात अनेक उमेदवारी दिलेले आहेत. आणि हे जे प्रमुख पक्ष आहेत, हे जे काही प्रमुख उमेदवार आहेत, हे जवळजवळ नव्वद टक्के उमेदवार ह्यापूर्वी खासदार राहिलेले आहेत, ह्यापूर्वी ह्या सभागृहाचे सदस्य राहिलेले आहेत, पार्लमेंटमध्ये ते सर्व एकत्र त्यांनी काम केलेलं आहे. आणि मग एवढ्या वर्ष तुम्हाला लोकांनी निवडून दिल्यानंतर तुम्ही काय केलं आणि आता पुन्हा तुम्ही लोकांना निवडून देण्याची विनवणी करताय, लोकांना इमोशनल करताय आणि काही काही लोकांना जे भावनिक फसवणूक करायचं काम ह्या नेते मंडळींनी गेले अनेक वर्ष महाराष्ट्रातील मतदारांना केलेलं आहे.
आणि म्हणून प्रत्येकजण इमोशनल कार्ड वापरतंय आणि हेही सांगितलं जातंय की विरोधक जे आहेत त्यांच्यावर जर काही संकट आलं तर आम्ही धावून जाऊ. आणि मग सत्ताधारी असं बोलल्यानंतर विरोधक सुद्धा म्हणतायत प्रतिस्पर्धी नेत्यावर काही जर संकट आलं तर आम्ही धावून जाऊ. अरे तुम्ही सगळे भाऊ एकत्र मिळून खाऊ अशा पद्धतीची तुमची वृत्ती. तुम्ही सर्व पक्षीय उमेदवार हे एकमेकांचे भाऊच आहात. बरीच मंडळी भ्रष्टाचाराच्या कुरणामध्ये चरलेली आहेत आणि आता त्यांना त्याच्यासाठी संरक्षण पाहिजे. हे सर्व मंडळी, हे सर्व पक्ष जेव्हा जाहीरनामा आणि वचननामा काढतायत त्यातलं कुठलं वचन पाळत नाही. आणि हे काही मतदारांना मूर्ख समजतात? मतदारांकडे दुसरा पर्याय नाही आपल्याशिवाय असं यांना वाटतं. आणि ज्या पद्धतीची निवडणुकीचा प्रचार चालू आहे, जे वक्तृत्व केलं जात आहे, जे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत ते इतके हास्यास्पद आहेत की हीच मंडळी काही महिन्यापूर्वी एकमेकांना आरोप प्रत्यारोप करत होती. एकमेकांचे उमेदवार पळवले जात आहेत, पक्ष पळवले जात आहेत, चिन्ह पळवले जात आहेत. आणि हे सर्व करत असताना आता काय तुम्ही मतदारांची पळवापळवी करता की काय, अशी शंका या निमित्ताने निर्माण झालेली आहे. आणि म्हणून सर्व निवडणुकीचे आयुध वापरल्यानंतर आता इमोशनल केलं जात आहे, भावभावनेचा स्पंदनाचा बाजार मांडला जातोय. लोकांना इमोशनल आव्हान करून एक वेळा संधी द्या, शेवटची निवडणूक आहे आणि मीच कसा चांगला आहे हे सांगण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो अत्यंत हास्यास्पद आहे. महाराष्ट्रातील तमाम जनता आणि मतदार सुज्ञ आणि सुजाण आणि शिक्षित आहे, त्यांना चांगल्या प्रकारे कळतंय हे मगरमच्छचे आसू जे आहेत हे कसे काढले जात आहेत आणि आता कशा पद्धतीने विनवण्या करतायत. मतदार राजा जागा झालेला आहे, त्याला पाणी नाही, त्याच्या घरात लाईट नाही, महागाईने तो होरपळलेला आहे, त्यांच्या दैनंदिन गरजा याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि केवळ आणि केवळ इमोशनल करून रडून दाखवून मतं मागण्याचा हा धंदा, हा बाजार आता मतदार राजा ओळखून गेलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलची टॅगलाईन आहे, उघडा डोळे आणि वापरा डोके. खऱ्या अर्थाने आता डोके वापरा आणि ह्या जे राजकारणी आहेत, जे तुमच्याकडे येऊन इमोशनल करतायत, रडतायत, हात जोडतायत, विनवणी करतात, पाया पडतायत, यांना विचारा गॅस सिलेंडरचा दर कधी कमी होणार आहे, कधी आमच्या घरात मुबलक पाणी येणार आहे, कधी वीज बिल चा व्यवस्थित येणार आहे. हे सगळ्या दैनंदिन आपल्या ज्या गरजा आहेत त्या संदर्भातले प्रश्न विचारा. जोपर्यंत तुम्ही विचारणार नाही प्रश्न तोपर्यंत ही अशाच पद्धतीची आपली, तुमची, माझी, आपल्या सर्वांची फसवणूक करतील. मित्रांनो, तूर्त या ठिकाणी थांबतो. आपल्याला काय वाटतं ह्या निवडणुकीचे जे राजकीय रणधुमाळी सुरू आहे याबद्दल आपली मतं कमेंट बॉक्समध्ये आपण मतं मांडा, शेअर करा, व्यक्त व्हा, बोला, घाबरू नका, कुणालाच घाबरू नका आणि मतं आपली मतदान करत असताना व्यक्त व्हा, मतदान जरूर करा, परंतु उघडा डोळे आणि वापरा डोके. धन्यवाद.